सकाळी सव्वा दहाच्या सुमाराला अरविंद केजरीवाल मुंबई एअरपोर्टवर दाखल झाले. त्यावेळी त्यांच्यासोबत आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते होते. आपच्या सदस्य प्रीती मेनन ही यावेळी एअरपोर्टवर उपस्थित होत्या. एअरपोर्टवर केजरीवाल यांचं मराठमोळ्या पद्धतीनं स्वागत करण्यात आलं. एअरपोर्टवरून केजरीवाल यांनी अंधेरी स्टेशनवर जाण्यासाठी रिक्षा पकडली. केजरीवाल यांना पाहण्यासाठी भरपूर गर्दी झाली होती. रिक्षातून केजरीवाल अंधेरी स्टेशनवर पोहोचले. त्यांना पाहण्यासाठी लोकांनी प्रचंड गर्दी केली होती, त्यामुळे तिथे धक्काबुक्की झाली. मुंबईकरांशी संवाद साधण्यासाठी मुंबईकरांच्या लाईफलाईन लोकलमधून केजरीवाल यांनी आज प्रवास केला. अंधेरी स्टेशनवरून केजरीवालांनी चर्चगेटला जाण्यासाठी लोकल पकडली. आपल्या कार्यकर्त्यांसोबत त्यांनी चर्चगेटपर्यंत लोकलनं प्रवास केला. अरविंद केजरीवाल आज दुपारी एकच्या सुमारास चर्चगेट रेल्वे स्टेशनवर पोहोचले. लोकल ट्रेनमधून अंधेरी ते चर्चगेट असा प्रवास त्यांनी केला. त्यांच्यासोबत प्रचंड मोठी गर्दी होती. या गर्दीमुळे तिथे लावलेले मेटल डिटेक्टर्स ही पडलेत. याला जबाबदार असलेल्यांवर कारवाई करण्यात येईल असा इशारा गृहमंत्री आर आर पाटील यांनी दिला.
ज्यांनी ज्याने कायदा आणि नियमांचं उल्लंघन केलंय त्याच्यावर कायदा आणि नियम मोडल्याबद्दलचे जे गुन्हे, जी कारवाई करणं आवश्यक आहे ती नेहमीच केली जाते. या बाबतीतही सगळं तपासून बघितलं जाईल आणि जर कारवाई करण्याची आवश्यकता असेल तर निश्चितपणाने केली जाईल.
केजरीवालांवरही कारवाई केली जाईल.
असं आहे की पहिल्यांदा काय घडले याची माहिती घेतल्यानंतर मी या बाबतीत बोलू शकेन.
Our people are here because they're not because they're paid for it, they're here from their heart. So there's no reason for either Arvind or me to feel unsafe. There is a lot of people. I would request you to look at the video cameras. Our people were forming a human chain. The messages which went out consistently from the time we got our permission last night was please observe discipline, and you saw it was completely disciplined.
Arvind Kejriwal यांनी दुपारनंतर दक्षिण मुंबईत रोड शो केला. नाना चौक ते भायखळा या मुंबईतल्या मुस्लिम बहुल भागात त्यांनी हा रोड शो केला. यानंतर केजरीवाल यांची जाहीर सभाही होणार आहे. थोड्या वेळापूर्वी त्यांनी खिलाफत हाऊसमध्ये मुस्लिमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी हिंदू मुस्लिम तणावाबद्दल काँग्रेस आणि भाजपला जबाबदार धरलं. तसंच दरम्यान देशात नरेंद्र मोदींची कुठेही लाट नाही असा दावाही त्यांनी केला.
कहा जा रहा है देश में मोदी की लहर है, मोदी की लहर है, मोदी की लहर है. मेरे को लगता, मैं पूरे देश में कई जगह घूम चुका, मैं कई राज्यों में गया इन दिनों में, मुझे कहीं लहर नहीं दिखाई देती. लहर है लेकिन मोदी की नहीं है, इस देश के अंदर गुस्से की लहर है. लोग गुस्से.
मुंबईच्या दौऱ्यादरम्यान केजरीवालांच्या रॅलीला काळे झेंडे दाखवण्यात आले. काळे झेंडे दाखवणारे काँग्रेसचे कार्यकर्ते असल्याचा आरोप आम आदमी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केला. त्याचबरोबर आज आम आदमी पक्षानं उमेदवारांची पाचवी यादी जी आहे ती जाहीर